खानापूर तालुका सदस्य नोंदणी अभियानासाठी इथं उपस्थित असलेले, मंचकावर असलेले या तालुक्याचे आपण सर्वांनी नियुक्त करून दिलेले सर्व पदाधिकारी, माझ्या समोर असलेले बैल मालक, चालक, समालोचक, झेंडा पंच, युट्यूबर आणि बैलप्रेमी. खऱ्या अर्थानं गेली तासभर आपल्या सर्वांची चर्चा चालू होती. अनेक गोष्टीचे तर्क वितर्क निघाले, पण जर आपण आपल्यापासून सुरुवात केली तर ह्या गोष्टीला वेळ लागणार नाही. कारण की मी गेली 2 वर्ष ह्या गोष्टीत अग्रेसर झालो आणि कुणाला वाटलंही नव्हतं. 18 मे 2023 ला वाईला मिटिंग घेतली आम्ही. त्या मीटिंग मध्ये आता नाना गेले, नाना हे वरिष्ठ पदाधिकारी राज्य कमिटीवर आमच्या, ते स्वतः उपस्थित होते. त्या मीटिंग मध्ये त्या व्यासपीठावर असणाऱ्या 50% लोकांचं म्हणणं होतं की हे कधी साध्य होऊ शकत नाही आणि हे काय पूर्णत्वाला जात नाही, हे कधी होणार नाही. पण जे होणार नाही ना ती चॅलेंजिंग फाईट करायची सवय आपल्याला लागली, कारण की आयुष्यात संघर्ष भरपूर केला. त्यामुळं अशी अशक्य कुठलीच गोष्ट नाही की आपण जर एखादी धाडसाने करायची ठरवली आणि ती होत नाही, असं होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्यात प्रथमतः तुमची मदत मला लागेल आणि ज्यावेळेस तुम्ही सगळे बरोबर येणार त्यावेळेस ह्या लोकांच्या माध्यमातून हे सगळं आपण 100% खात्रीशीरपणे यशस्वी करून दाखवू. आता सगळ्यात महत्वाचे आपले काही नियम बैलगाडी क्षेत्रातले. आपण लॉबी टचचा नियम, तुम्ही आता जसं म्हणता, कोण तुम्ही म्हणाला का तुम्ही म्हणाला की वासरांच्या विषयी आदत बैलाविषयी नियम वेगळा केला पाहिजे, पण नियम हा एकच पाहिजे. जुन्या लोकांना तुम्ही विचारलं ना तर त्यांचा मनसुबा असा होता की ज्यावेळेस आपण तास टाकतो त्यावेळेस आपण ती तासं कशासाठी टाकलेली असतात की त्या चाकोरीतनं बैल पळाला पाहिजे, मग त्याची शिकवण तुम्ही चांगली दिली पाहिजे तुमच्या बैलाला, यासाठीच आपण रेस टाकतो बैलांना. ही जुन्या लोकांचा विषय बरं का. पण त्यातनं पण आपण काय केलं काही ठिकाणी, आता ठीक आहे खानापूर तालुका, आटपाडी तालुका, कडेगाव तालुका किंवा खटाव तालुका ह्या भागात, सोलापूर जिल्हा असेल, माळशिरस तालुका, ह्या भागात रानांची संख्या भरपूर आहे. म्हणजे सपाटीची रानं आणि प्रचंड असा परिसर आपल्याला शर्यती दरम्यान आयोजनाला मिळतो. पण त्याच्याच बरोबर जर तुम्ही भोर तालुक्यात गेला, आमच्या वाई साईडला आला, तर जिथं बागायती क्षेत्र आहे तिथं आम्हाला क्षेत्र कमी मिळतं. मग फाट्यांची जी रुंदी आहे, आपण इकडे 14-15 फुटाची फाटी टाकू शकतो, पण त्या ठिकाणी आपल्याला 10 ते 11 फुटाची फाटी टाकायला लागते. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण काय केलं की पहिला आपण नियम कसा होता की जर तासाला गाडी लागली तर ती बाद द्यायची, पण त्याच्यावर आपण गोंधळ उडायला लागला. म्हणजे आता कोळ्याचाच मैदान ते कुठं होतं, उसाच्या वावरात.
ज्यावेळेस आपण तास टाकतो माती वरती आलेली असते आणि आत्ताचं युग असं आहे, त्या जी वरती आलेल्या मातीच्या ढेकळाला जरी चाक लागून गेलं तरी तुम्ही म्हणणार ती गाडी लावली होती, ती बाद करायची. मग ती गाडी सायाजी नानाची होती म्हणून तुम्ही बाद केली नाही. ही लोकांची टेंडन्सी. म्हणून ह्या सगळ्याचा विचार करून आपण काय केलं, जर बैल तासात न पळाला किंवा छकड्याचं चाक जरी तासात उतरलं तरी त्या गाडीला निकाल आपण देतोय. पण तासाच्या पलीकडं जर बैलाचा पाय जरी गेला किंवा परवाच्या मोरगावच्या मैदानात गाड्या सरळ आल्या आणि निकालात पब्लिक आता आल्यामुळे थोडस फक्त निकालात घेतलं या खांबा एवढंच चाक तासाच्या वरती चढलं तर गाड्या बाद केल्या जातात. म्हणजे तासातलं बैल पळाला, चाक जरी छकड्याचं गेलं तर त्याला निकाल येतो. तासाच्या वरती जर बैलाचा पाय किंवा छकड्याचं चाक जरी गेलं तर ती गाडी लॉबी धरतोय. एक बैल एकदाच पळाला पाहिजे, एक बैल एकदाच पळाला पाहिजे. जर तो बैल डबल पळताना आढळला तर आतापर्यंत आपण सगळ्यांना समजून सांगत होतो, कारण की हा नियम आपण आता केला मागच्या फलटणच्या मीटिंग मध्ये. त्यामुळं इथून पुढं ही सभासद नोंदणी किंवा सदस्य नोंदणी झाल्यानंतर ह्या गोष्टी आढळल्या तर त्या बैल मालकावर पण कठोर कारवाई आपण करणार आणि ती करावी लागेल. कारण की जर वारंवार एखादा बैल, कारण की आता पेडगावच्या मैदानात एक बैल डबल पळालेला आढळला, तोच बैल मोरगावच्या मैदानात डबल पळाला, तिथं बी तो बैल सापडला. मग असं जर वारंवार एखादा बैल मालक करत असेल तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी कठोर पावलं उचलावी लागतील. त्याच पद्धतीने प्रवेश फी, प्रवेश फी ही पहिलं बक्षीस जे आपलं त्याच्या 1% आपण घेतोय. पण ह्याचा अर्थ असा नाही की पहिलं बक्षीस तुम्ही ठेवले 1 लाख आणि दुसरं करताय 60,000. आपण 20%ची तफावत आपण त्यात सांगितलेली. अगदीच जास्त 25%च्या खाली जर आला तर त्या ठिकाणी तालुका कमिटीने आणि सगळ्या बैल मालकांनी एकत्रित येऊन त्या आयोजकांना विचारणा केली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तालुका कमिटीच नाही, काही ठिकाणी कुणाचं काम असेल, तालुका कमिटीतला एखादा सदस्य जर उपस्थित असेल तर त्याला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. त्यानंतर नोंदणीची वेळ पहिली 1 वाजेपर्यंत होती, या पाऊस काळादरम्यान आपण 12 वाजेची ठेवलेली. 12 नंतर नोंद बंद म्हणजे बंद. का तर पावसाचे दिवस आहेत, अंधार लवकर पडतो, साधारणतः 6, 6:15 वाजता अंधार पडायला सुरुवात होते, मग मैदान उरकत नाही. 1 वाजेपर्यंत न नोंदणी ठेवता आपण 12 वाजेची वेळ केलेली आहे. इथून पुढे कोणत्याही मैदानात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीला जर अनुसरून मैदान नसेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव नसेल त्यात, तर त्या मैदानाला जाण्याचं टाळा. एक मैदान फक्त तुम्ही बंद करून टाका. एक मैदान तुमच्या तालुक्यात एक चुकीचं मैदान आहे ना, एक मैदान फक्त तुम्ही बंद करा किंवा त्या मैदानात जाऊ नका. त्यानंतरची सगळी मैदानं 100% खात्रीशीरपणे व्यवस्थित होणार. एका आयोजकाला धक्का बसला ना बाकीचे आयोजक लगेच सुधारतात.
त्यानंतर आपण गाडी बक्षीस होती, गाड्या आपण टाळल्या. का टाळल्या? 50,000ला HF deluxe बसती आणि पावती फाडताय तुम्ही 1,000 रुपयाची. आणि ती जर तुम्ही म्हणला की त्या आयोजकाला मला ती HF deluxe नको, तर तो देताना तुम्हाला 40,000 देतोय. मग ह्या गोष्टीसाठी आपण ती टू व्हीलर बंद केल्या. आणि त्यातूनही पुढचं, जर तुम्ही टू व्हीलर घ्यायला तयार झाला तर तिच्या रजिस्ट्रेशनची 15,000 तुम्हाला भरावी लागते. मग त्यापेक्षा आम्हाला टू व्हीलर नको, जी काय असेल ती रोख स्वरूपात बक्षीस ठेवा. आणि जर फोर व्हीलरचं मैदान कोणी ठेवलं तर त्याला आपण कडक पणे सांगितलेलं आहे की ती बक्षिसाची गाडी तुला नावावर करून द्यावी लागेल. फोर व्हीलर एखाद्याने थार ठेवली, ट्रॅक्टर ठेवला, त्यानंतर जे 1.5-2 लाख रुपये भरायचे ते बैल मालक भरत बसणार नाही. त्यामुळं गाड्यांचा विषय आपण संपवलेला आहे. आणि आता एक मुद्दा उपस्थित झाला ह्या सभासद नोंदणीविषयी, फ्री नोंद. मला एक गोष्ट सांगा, आता साधारणतः दोन महिन्यापूर्वी तडसरला मैदान झालं, 2 महिने झाले ना रे? फ्री नोंद होती ना तिथं? किती गाड्या नोंद झाल्या?
गाड्या काय कमी 260 नंबर.
250 गाडी नोंद झाली. किती गाड्या नोंद झाल्या? 250 गाडी नोंद झाली. तुम्हाला फुकटचं म्हणलं की त्याची किंमत कळणार नाही. फुकट दिलं ना की त्याची किंमत नाही.
आला नाही बैल माझा.
किती मला सांगा, तुमच्या भागातल्या ह्या खानापूर, कडेगाव, पलूस, कराड किंवा ह्या आजूबाजूच्या भागातल्या गाड्या किती यायला पाहिजे होत्या? तसा आता कराड तालुक्यात बघितलं तर गाड्यांची संख्या जास्त आहे. खटाव तालुका टच आहे तुम्हाला. आल्या का गाड्या? नाही आल्या. का नाही आल्या?
तिकडे गेले पैसे तिकडे.
कुठं मैदान होतं ते दुसरं?
किल्ले मच्छिंद्रगडला.
किल्ले मच्छिंद्रगडला मोठ्या बक्षिसाचं, तिथं बक्षीस होतं पण 51,000 आणि तिथं बक्षीस होतं
हो. एवढंच होतं 51.
नाही, 1 लाख रुपये बक्षीस होतं.
हा, 1 लाख.
1 लाखाच्या बक्षिसाच्या ठिकाणी गाड्या गेल्या. पण तुम्हाला फुकटच्या इथं गाड्या नोंदवायला काय झालं होतं? जवळ होतं, गाड्या पाळायला सब मैदान होतं, मग का नाही नोंदवल्या तुम्ही? त्यामुळे फुकटचं असलं ना की त्याला काही किंमत राहत नाही. आता वळतो आपल्या सभासद नोंदणीकडे. 500 रुपये आपण सदस्य नोंदणीचे कशासाठी आपण घेतले? 150 ते 200 रुपयाचं कार्ड चांगल्या प्रकारे डिजिटल झालं. तुमचं नाव, गाव, ते कार्ड अशा स्वरूपात येणार की अखिल भारतीय बैलगाडी संघटना खानापूर तालुका, त्यानंतर संबंधित मालकाचं नाव, बाबा ऋतुराज शहाजी बाबर, गाव गारडी, वरती तालुक्याचं नाव आलेलं आहे तुमच्या, गाव गारडी आलं, खाली मोबाईल नंबर आला, त्याच्यानंतर त्याचा अनुक्रमांक आला. अनुक्रमांक किती आहे बाबा त्याचा? 24 नंबर आहे. तो अनुक्रमांक खाली आला. तो अनुक्रमांक आल्यानंतर त्याच्यानंतर ज्या वेळेस आपण तो डाटा लॅपटॉप मध्ये फीड करणार आहे, संघटनेचा एक लॅपटॉप घेतोय, प्रत्येक तालुक्यावर आपण 2,000 रुपये त्याचं टाकतोय, एक 60,000 रुपये जाईल. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 30 तालुके पश्चिम महाराष्ट्रातले झाले. उर्वरित जो महाराष्ट्राचा भाग आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मुंबई यांच्यावर आपण ते टाकणार नाही. हा छकडीचा खेळ आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा आहे, म्हणून आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या तालुक्याला 2-2 हजार रुपये टाकतोय आपण. एक लॅपटॉप घेऊन त्याच्यात ती फिडिंग करणार आहे. पण ज्या वेळेस एखाद्या मैदानात ह्याचा 24 नंबर आहे, ह्या बैल मालकाच्या गाडीवर किंवा ह्या बैल मालकाच्या ड्रायव्हरनं किंवा ह्या बैल मालकानं काही चुकीचं केलं तर आपण तो 24 नंबर टाकणार. कोण आहे? ऋतुराज बाबर, हा 24 नंबर. त्याच्या पुढे एक आपण एक दोन रकाने केले, त्या एकदा चूक झाली ड्रायव्हरची तर ती पहिल्यांदा आहे म्हणून त्याला दंड, आणि दुसऱ्यांदा झाली तर त्याच्यावर 1 महिन्याची बंदी. असे कडक नियम करणार आहे आपण. ह्यासाठी आपल्याला 200 रुपये ते काढलं जातं प्रत्येक तालुका कमिटीला. राज्य संघटनेकडून आपण लेटर पॅड तालुका कमिटीचं, त्याचं स्टॅम्प, हे सगळं आम्ही देणार. त्याचे काही 5, 50, 100 रुपये जाते. उरलेले जे पैसे, सुरुवातीला मी माझ्या पहिल्या बाईटमध्ये 1000 रुपये सांगितलं होतं. त्यानंतर मी थोडासा सगळ्या गोष्टींचा विचार केला की जर 5000 रजिस्ट्रेशन झालं तर आपले किती लाख होतील? 50 लाख. एवढी मोठी रक्कम आपल्याकडे नको. एवढी मोठी रक्कम आली की लोक म्हणतील पैलवांना आजपर्यंत सगळ्यांना चांगले दिवस दाखवले, दिखावा केला आणि पैलवांना खिसे भरायचं काम सुरू केलं. हे काय आपल्या नावाला शोभणार नाही. माझं कुटुंब फौजी कुटुंब आहे, माझे वडील, चुलते, मी सगळे फौजी आहेत आणि मी एक इंटरनॅशनल मेडलिस्ट आहे. माझं बाहेर देशातलं मेडल आहे. मी आर्मी खेळाडू म्हणून होतो. आपल्या काय नावाला हे शोभणार नाही, म्हणून मी ते 500 केले. आपल्याकडे जे 200 रुपये राहतील, तुमच्या खानापूर तालुक्यातलं 100 लोकांचं रजिस्ट्रेशन झालं, मला तुमची कमिटी 50,000 देणार, मी त्यातनं त्यांना सगळी लिखापडी देणार. 50,000 खानापूर तालुक्यानं मला दिले होते, त्यातले 20,000 रुपयाची त्यांची बॅच झालेली आहे सगळ्या लोकांची, 5,000 रुपयाची स्टॅम्प आणि लेटर पॅड झाले, उरलेले 25,000 रुपये माझ्याकडे खानापूर तालुक्याची शिल्लक आहेत. हे सगळं मी तुम्हाला डिटेल मध्ये देणार, कारण की मला जर पैसे कमवण्याचा हेतू असता तर मी तालुका वाईज पैसेच गोळा करू नका म्हणलं असतो. मी प्रत्येकाला माझा आणि माझ्या संबंधित 2-3 लोकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला असता. ज्याप्रमाणे आपण ऑनलाईनला नंबर देतो मैदानच्या नोंदणीचा, तसा मी दिला असता ना, की काय नाही. मग तुम्हाला मला सांगा, तुम्हाला काय असतं की तुमच्या तालुक्यात किती रजिस्ट्रेशन झाले, ह्याची आकडेवारी कोणाला तरी कळाली असते का? 100 लोकांनी नोंदणी केली असती, मी म्हणलं असतं खानापूर तालुक्यात 90च लोक आहेत. तुम्ही 90 लोक काय आपसात सगळ्यांना विचारलं असतं का तू नोंदणी केली का? मला माझा तो हेतूच नाही पैसे घ्यायचा, म्हणून मी हे तालुका वाईज ठेवले. प्रत्येक तालुक्याकडून ज्यावेळेस येईल त्यावेळेस मला तुम्हाला उत्तर द्यायला सोपं जाईल. तुमच्या तालुक्याने 50,000 दिले होते, त्यातले 25,000 रुपये खर्च झाले, 25,000 माझ्याकडे, आणि उरलेले 25,000 ज्यावेळेस आपण बँकेत खातं काढून टाकतोय, आपला एक चांगला हेतू आहे.
नोंदणीकृत जे ड्रायव्हर आपल्यात आहेत, ज्यांची नोंद झालेली, जे ड्रायव्हर जशा प्रकारे अध्यक्षांनी तुमच्या सांगितलं की तो दारू पिऊन गाडी बसलेला नसला पाहिजे किंवा त्यांना विमा काढला पाहिजे. मला सांगा ड्रायव्हर, तुम्हाला एका मैदानात जर टॉपच्या ड्रायव्हरला एक 10-20 हजार रुपये मिळतात, मिळतात ना? सामान्य ड्रायव्हर असला 4-5 हजार तर मिळतात ना? तुम्हाला तुमच्या जीवाची काळजी नाही का हो? पाहिजे. घडून नाही घडला मागच्या महिन्यात प्रकार ज्योतिराम ड्रायव्हरला. ही जी जुनी माणसं बसले हे किंवा हे आहे किंवा आता अनेक कोण लोक आहेत, ह्या जी जुनी रूढी परंपरा बनवल्यात, आपण ह्या मैदानाला काय म्हणतोय की पारंपरिक सांस्कृतिक पारंपरिक मैदान आहे आपलं. मग आपली परंपरा आपण जपायला नको का? तुमचं लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस लोक सांगतात की 16वा होईपर्यंत तुम्ही वेशीच्या बाहेर जायचं नसतं, तुम्ही चौथ्या दिवशी मैदानात यायची गरज आहे का? काहीतरी गोष्टी आपण बी नियमात पाळल्या पाहिजेत ना. मग ज्या ड्रायव्हरचा विमा असेल, ह्या बघा तालुका कमिटीला आम्ही सांगू तुमच्या सगळ्यांचे विमे उतरून द्या, पण विमा उतरून दिला म्हणजे सगळं झालं नाही, त्याचे हप्ते तुम्ही भरले पाहिजे 2 वर्षाला. एक वेळ तालुका कमिटी खर्च करेल 500 रुपये 1000 रुपये एका ड्रायव्हरचा. तुमच्या तालुक्यात 10 ड्रायव्हर 10,000 रुपये घालून विमा काढला, पण वर्षानुवर्ष हप्ते तर तुम्ही भरले पाहिजे. तुम्हाला वर्षाकाठी 4 पैसे मिळतात, मग तुमच्या जीवापेक्षा काय ते जास्त आहेत का पैसे? 1000-2000 रुपये. ह्या गोष्टी कुठेतरी पाळल्या पाहिजे. त्यातनं आपला एक मनसुबा असा आहे की आपण क्रायटेरिया ठरवायचा. आपण एखाद्या ड्रायव्हरच्या कुटुंबात ज्योतिरामसाठी त्या दिवशी मला वाटतं 2,56,000 रुपयाची मदत गोळा झाली, ती आम्ही त्यांच्या कुटुंबाला दिली. त्याचप्रमाणे रुपेश ड्रायव्हर गेला होता त्यावेळेस 1 लाख आणि काहीतरी गौतम काकडे यांनी दिलेले 25,000, असे 1.25 लाख त्याच्या घरी गेले. तर असं न करता एक क्रायटेरिया ठरवणार आहे आपण. एखाद्या वेळेस दुर्दैवी घटना घडली, एखादा ड्रायव्हर गेला तर त्याच्या कुटुंबाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, आणि जर तो खानापूर तालुक्यात असेल तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि खानापूर तालुका यांच्या वतीने आमच्या राज्य कमिटीचा एखादा पदाधिकारी, तुमच्या तालुक्याची कमिटी आणि तुमच्या तालुक्यातले जे काही बैल मालक असतील त्यांना बरोबर घेऊन त्याच्या कुटुंबाला 50,000 रुपयाची मदत. एखादा ड्रायव्हर पडला, त्याला इजा झाली, हातपाय मोडलं तर त्याला क्रायटेरिया ठरवून देणार 10,000 रुपये त्याला मदत. एखादा सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे ज्याने ह्या बंदीच्या काळात पण बैलांची जोपासना केली, नाद टिकवला, ज्यांनी जतन केलं, गरीब आहे बिचारा, याचा बैल दाखवला त्या मैदानात एखाद्या, अनेक वेळा घडतात प्रसंग, त्याला एक 10, 15, 20 हजार रुपये एखादं वासरू घेण्यासाठी त्या पैशातून आपल्याला द्यायचे. माझं म्हणजे काय झालं, ही गोष्ट आता मी उद्या युट्यूबला मुलाखत देणार आहे, अनेकांचं स्वप्न आहे की पहिल्यांदा हे पैसे कशासाठी काढले. ज्यावेळेस आपण हे एकोप्यानं करतोय, आपण नुसतं नियम लादून चालत नाही.
प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात ज्यावेळेस आपण सहभागी होतो ती काम संघटनेची. प्रत्येक लोकांच्या अडीअडचणी, दुर्दैवी घटना परवाची घडली, 3 दिवस आम्ही राज्य संघटनेचे पदाधिकारी आणि तालुका कमिटीचे पदाधिकारी तिथं उपस्थित होतो. 3 दिवस पूर्ण रात्र माझा फोन बंद होता, पूर्ण रात्र दर 15 मिनिटाला माझा फोन जायचा. तालुका अध्यक्ष रोहित यादव की लगेच 15 मिनिटाला राहुल व्हायला जायचं. म्हणजे हे का माझ्या कुटुंबातलं दुःख नव्हतं, पण ज्यावेळेस एवढे जिव्हाळ्याचे संबंध आले, मी आज कुठून आलोय, वाई तालुक्यातून, सातारा जिल्ह्यातून, तुम्ही एवढ्या प्रेमानं मला बरोबर, हे काय तुमचं माझं नाते संबंध आहेत का? आपलं कुठेतरी एक ऋणानुबंध ह्या क्षेत्रातून झाले म्हणून आपण आलो. म्हणून ह्या लोकांना मदतीचा हात द्यावा म्हणून हे केलं. खऱ्या अर्थानं मला अनेकांचे फोन आले की पाहिजे 1000 रुपये घ्या, आपल्याकडे मोठी रक्कम जमा झाली तर त्याचं व्याज आपल्याला चांगलं येईल. पण मी म्हटलं नको, कारण की माझ्यासारख्या माणसांना ते चालत नाही की कोणी माझ्या बोट ठेवलेलं मला चालत नाही. मी अनेक मैदान फिरतो, इथलीच अमरापूरचं मैदान केलं संग्राम भाऊंचं, तिथं विश्वजित कदमांच्या साहेबांचं मैदान केलं, त्यांना विचारून चहा प्यायला थांबलो, मला निकूबाई म्हणून ते पहिलवान जेवून जा, नाही मला चालत. तुम्ही मला म्हणा, तुमच्यातला बैल मालकाने मला सांगा की पैलवान जेवून जा, मी तुमच्याकडे हक्का जेवणार. पण ज्यांचं मैदानात आपण जातो ना मोठ्या, तिथं आपण काय घेत नाही. अनिल देसाईंचं मैदान 6 वेळा गेलो मी अनिल भाऊ देसाईंसाठी, आमचे जिल्हा परिषद सदस्य मानचे, त्यांचं 2 वेळा मैदान आम्ही ठरवलं. आणि एकदा लंपी आला आणि एकदा काहीतरी झालं, त्यामुळे मैदान 2 वेळा बंद करावं लागलं. तर त्या मैदानात ते मला म्हणले की तुमचं काय द्यायचं मानधन, म्हणलं माझं काय नाही भाऊ मानधन, मला हा छंद आहे, मला नाद आहे म्हणून मी येतोय, माझं मानधन नाही. किंवा ही समालोचक ह्यांनी सांगावं कुठं मला चहा पाजलाय त्यांनी, मला चालत नाही ते. त्यामुळं हा आर्थिक विषय ह्याच्यावरनं आपल्यावर शंका कुशंका लोक करणार आहेत. सगळ्यांना इथं बसणारे मी सगळ्यांना विलास देशमुख पडतोय असं नाही ना, काही लोकांना खटकतोय पण. मग त्यांनी काय करायचं, हा 500 रुपये तुम्ही विचार केला का 10,000 म्हणजे 50 लाख झाले, अरे किती ह्याचं काय करणार? अरे मला काय माझं घर बांधायचं तुमच्या पैसे, माझा काय विषय? मी आज मी माझ्या स्वतःच्या डिझेलनं फिरतो मी का? फक्त हे जे संघटनेच्या वरिष्ठांनी माझ्यावर विश्वास टाकलाय आणि तुम्ही मला साथ दिली. मला एक गोष्ट सांगा, ह्या 2 वर्षात सर्वसामान्य कुणी मी मला फोन केलाय आणि त्याला न्याय मिळाला नाही असं माणूस दाखव. जिथं त्याचा 100% तो अधिकार आहे त्याला तो मिळवून दिलाय. मी ह्यांना परकड बोलतो, ह्यांना मी परकड बोलतो समालोचकांना, मी ह्यांची काही ठेवत नाही. मी ड्रायव्हरांना परकड बोलतो, पण मी बैल मालकाला नेहमीच सहकार्य करतो.
तर कुणी वाटून घेऊ नका की ह्या पैशाचं काय होणार. ह्यासाठी मी तालुका कमिटीकडे पैसे जमा करा म्हणले, कारण की मला प्रत्येक तालुक्याला हिशोब द्यायला सोपं जाईल. माझे विचार हे नाही की तुमचे पैसे मिळावे, हे पैसे कुठेतरी चांगल्या कामाला यावे, मदत व्हावी ह्या संघटनेला. म्हणजे आपण जे आता सांगतो, व्हॉट्सअपला टाकतो की हे दाखवलाय, ह्याला हे झालंय, त्याच्या कुटुंबाला मदत द्यायची, मग कोणी 500 टाका, कोणी 1000 टाका. त्यापेक्षा हे जर पैसे असतील तर आपण ते. आणि प्रत्येक वर्षी जशी फलटणला आता मीटिंग घेतली, एवढ्या 10-15 दिवसात महाराष्ट्राचा मी मेळावा घेतोय. कारण की काय झालं, 18 मेला आपला वर्धापन दिन असतो, पण आबा बाहेर फिरायला गेलो आणि त्यामुळे आपल्याला 18ला घेता आलं नाही. म्हणून दरवर्षी वर्धापन दिन आणि वार्षिक सर्वसाधारण सभा हे आयोजित करून तुम्हाला स्क्रीन लावून त्या स्क्रीनवर सगळे ह्याचे डिटेल देणार आहे. जो मी सांगितलं तुम्हाला प्रत्येक तालुक्याला 2000 टाकून लॅपटॉप घेणार आहे, त्याचं कारण नसते. प्रत्येक गोष्ट फीड करून ठेवायची आपल्याला, हे क्षेत्र असं ठेवायचं नाही मला. आता एक मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता की आम्ही तालुक्याचं एक मैदान घेणार. मी तुमच्यासाठी नाही, पण माझ्याकडे एक नाही, मी काही गोष्टी केलेल्या आहेत की मला प्रत्येक तालुक्याला सांगायचे की तुमच्या तालुक्यातल्या बैलगाडी मालकांचं एक मैदान घ्या. त्या तालुक्यातलं जे 10 गाड्या येतील पहिल्या 8-10 त्यांची नावं घ्या आणि त्या गाड्या आपण एक महाराष्ट्र केसरीचा राज्यस्तरीय मैदान भरवणार आहे. मग त्यात विदर्भ, मराठवाडा इकडून सगळीकडून गाड्या येणार. प्रत्येक तालुक्यातून 8-10 8-10 गाड्या घेतात आपल्याला आणि त्या गाड्या आपण तिथं खेळवणार आहे. मी हे नाही म्हणलं तुम्हाला, अजून लक्षात घ्या, ते मैदान फक्त तालुका मर्यादित असणार आहे. तुमच्या तालुक्यातील पहिलं पडवून मैदान झालं पाहिजे का, तर उद्या काय होईल, ह्या तालुक्यात बी माझ्याच गाडीचा नंबर, कडेगाव तालुक्यात बी माझ्याच गाडीचा नंबर, वाई तालुक्यात बी माझ्या, पण त्याचं नाही मैदान होणार. तालुका मर्यादित एक घ्या,
दोन्ही बैल तालुक्यात त्या
हा, किंवा जिल्हा मर्यादित घ्या. जर बैलांची संख्या कमी असेल तर जिल्हा मर्यादित घ्या आणि त्यातनं तुम्ही 15 गाड्या मला द्या. आणि तशा स्वरूपाने एक महाराष्ट्र केसरीचं मैदान आपण घेऊ. साधारणतः एक 200-300 गाड्या आल्या, त्या गाड्यांना सगळ्यांना संधी मिळेल आणि आपण रितसर महाराष्ट्र केसरी किताब देऊ त्यांना सर्टिफिकेट.
कोण?
ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीने मैदान होईल. मग त्यात जी आयोजनाचा खर्च आहे तो आपण ह्यातून करू आणि जी बक्षीस आहे ती मी आहेत ना राज्य कमिटी माझ्याकडे वरिष्ठ आहेत ना, उद्या नानांना मी सांगेन आता राज्य कमिटी तुम्ही एक बक्षीस मला तुम्ही द्या, मी घेतो ना बक्षीस गोळा करतो, पण रितसर महाराष्ट्र केसरीचं मैदान आपण घेऊ आणि संधी मिळू द्या लोकांना त्या मैदानात पळायची. म्हणून माझ्या डोक्यात होतं की तालुका वाईज.
माझं ह्या बाबतीतले विचार लय वेगळे. मी एवढंच नाही, मी राज्य सरकारला आम्ही तुकाराम मुंढे साहेबांची मी वेळ मागितली. ज्या दिवशी आम्ही आयुक्तांना भेटायला गेलो, जे 5 जिल्ह्यांचे मेन आहेत, पशुसंवर्धन आयुक्त पुणे दिवेगावकर साहेब, त्यावेळेस त्यांना अनेक गोष्टींची आम्ही कल्पना दिलेली. जशा स्वरूपाचं तुम्ही आता सांगताय की आपल्याला काय गोष्टी करायच्या, तर त्याची कल्पना दिली मी आता त्यांना. त्याच बाबतीत आम्हाला तुकाराम मुंढे साहेबांना भेटायचंय, पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्यांची वेळ मागितली. आपल्याला ह्यात भरपूर काय करायचंय, हे क्षेत्र मर्यादित एवढंच नाही ठेवायचं आपल्याला, ह्या क्षेत्राला एक चांगलं ग्लॅमर आलं पाहिजे, हा क्रीडा प्रकारात विषय गेला पाहिजे. पण ह्यासाठी तुम्ही सगळी बरोबर असाल तर. आणि राहिला विषय व्यवहारांचा आणि आत्ताच्या कालच्या घटनेचा, माझी एक विनंती, कोणी व्यवहार करताना मी रोज माझ्याकडे आता 10 विषय पेंडिंग आहेत. मुंबई आपले, विदर्भ मराठवाडा आपले किंवा आपल्यातले आपले, असे अनेक विषय. हे विषय चुकतायत. तुमचा लाख 2 लाखाचा विषय पण मर्यादित आहे. ज्यावेळेस मोठ्या रकमेचा विषय येतो, आम्ही म्हणत नाही आम्हाला बोलवा, तुमच्या तालुका कमिटीतले सगळ्यांशी तुमचे संबंध चांगलेच असं नाही, एखादा तरी सदस्य त्या व्यवहारात घ्या, कानावर कुणाच्या तरी असू द्या ह्या गोष्टी. ज्यावेळेस अशा अडचणी येतात ना, त्यावेळेस मग ते निस्तारायला अवघड पडतं. म्हणून त्या आम्ही एक सांगितलंय की राज्य कमिटीतल्या मोठ्या व्यवहारात 2 लोक घ्या किंवा तालुका जिल्हा कमिटीतली छोट्या छोट्या व्यवहारात एखाद दुसरा व्यक्ती घ्या. मगाशी आता तू सांगितलंस काय बैल मालक मैदानात जाते, तिथे एक बोलत असतो, 10 जण बोलत नाही. त्या मैदान इथं झालं होतं आता, ते शेतकरी संघटनेच्या ह्याने घेतलेलं मैदान कुठे आवड आहे. आता कोण होतं त्या मैदानात? तू होतास. मी तुला फोन केला, मी सगळे बैल मालक बोलवून घेतले. मला फोन आला सागर, सागर म्हणला पैलवान इथं बक्षीस किती होतं सागर तिथं? 51,000 आणि 1,000 प्रवेश फी घेतले. ते तुझ्याबरोबर आमच्या भागात कोण होतं? प्रसाद अप्पाचा मागावचा. हा, ते दोघं होती. त्यांनी मला फोन केला, मी ह्याला फोन केला होता. मी म्हणलं त्या आयोजकांना फोन दे. त्यांना मी म्हणलं तुम्ही अशी जर ही केली तर मी आता तुमचं तिथं प्रांत तहसीलदार आणि ह्यांना आता तुमच्याविषयी मी लगेच तक्रार ऑनलाईन गुन्हा नोंद करेन. तुमचे 50,000 डिपॉझिट घालून ती घालवेन, तुमची एंट्री फी घालवेन. किती वेळ मला आले तुमच्यापाशी? विचारा त्यांना, समोर विचारा किती लोक होती विचारा. आणि तो आयोजक मला म्हणला भर माईकवर माझा फोन दाखवून म्हणला तुमची संघटना आमच्यावर दबाव टाकती, मैदान बंद करू का? बैल मालक म्हणले काय नाही, आम्ही पैसे भरायला तयार आहे, असू दे 1,000 चालू द्या. मग ह्या संघटनेनं काय करायचं सांगा? विलास देशमुख असू नाही तर ऋतुराज बाबा असू नाही तर कुणी असू, काय करायचं संघटनेनं? मला काय माझ्या खिशातले चालले होते का 1,000? तुमचे चालले होते ना. मी तुमच्यासाठी त्या माणसाशी भांडतोय आणि तुम्ही म्हणताय काय नाही असू दे आम्ही 1,000 भांडतो. काय करायचं संघटनेनं?
आणि ही वस्तुस्थिती, हे दोन माणसं इथे येतात तर विचारा. आणि त्याच दिवशी संध्याकाळी पण दुसरा गोष्ट, फाट्या पळाई व्यवस्थित नाही. एक बैल मोडला ना त्या मैदानात, मी सांगतोय त्या मालकाला, तुम्ही फाट्या व्यवस्थित नाही, त्याच्या पाठी मारून घ्या फळी. त्यांना ऐकलं नाही, नाही नाही म्हणला, बैल मालकांना विचारा, बैल मालकांना विचारा म्हणत दोन माझा दोन मोबाईल असतात, एक कानाला असतो दुसरा लगेच लाईव्ह बघतो मी परिस्थिती काय झाली. तोपर्यंत खाली गाड्या झुकून खाली गेली ते पट्टी, एक बैल मोडला, काय करायचं? तिसरी गोष्ट, संध्याकाळी फायनल झालं नाही, बक्षीस दिली नाही, त्यावेळेस मला फोन सुरू. मग सकाळी मी सांगत होतो तुम्हाला की बाबा हे मैदान आपण जरा सगळ्यांच्या हातात घेऊ, तेव्हा तुम्ही काय ऐकलं नाही की संध्याकाळी बक्षीस दिली नाही, दुसऱ्या दिवशी फायनलला बोलावलं आणि दुसऱ्या दिवशी पण बक्षीस दिली नाहीत त्या पट्ट्याला. मग 4 दिवसांना मी त्याला डोस दिला, तेव्हा 7व्या 8व्या दिवशी बक्षीस दिल्या. ही परिस्थिती तुमच्यामुळे येते. जर तुम्ही त्याच क्षणी ऐकलं असतं तर एवढं रामायण 8 दिवसाचं घडलं नसतं. मग सगळ्या गोष्टी तालुका कमिटीने चालणार नाही, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इथून पुढे सगळ्यांनी एकोपा दाखवा, एकत्रित या, संघटनेची बळकटी करा. मनात संभ्रम असेल, ज्या ज्या मनात संभ्रम आहे 500 रुपये भरून हे करायचं, मी स्पष्ट सांगतो त्यांनी फाडू नका. तुम्ही काय रक्कम आहे ती देऊ नका, सदस्य होऊ नका. पण इथून पुढे ज्याचा डाटा फीड असेल, ज्याचा फोन येईल, लॅपटॉप माझ्या समोर असणार आहे, मी लगेच नंबर चेक करणार. कोणतं गाव? गारडी. काय नाव तुझं? ऋतुराज बाबा. नंबर किती? 24. 24 टाकला. हा आहे आपला सदस्य, काय अडचण आहे? पण जर तो सदस्य नसेल, काय नाव? भारत गुरु. नंबर अवनाय पण मी त्या उपस्थित नव्हतो, फाडलं नाही. मी काही करू शकत नाही बाळा तुझ्यासाठी, तू तुझ्या पद्धतीने तुझा निकाल घे. ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे. माझ्या डोक्यावर भरपूर हेडेक आहे, तालुका कमिटी बी हेडेक आहे. आणि इथून पुढे जी तुमची तालुका कमिटी पहिला त्यांना तुम्ही भेटा, त्यांच्याकडून तुमच्या शंकेचं निरासन नाही झालं तर मला फोन करा. म्हणून ही सदस्य नोंदणीचं आपण अभियान सुरू केलेलं आहे. आणि इथून पुढे ड्रायव्हर, समालोचक, झेंडा पंच जे कोण ह्या संघटनेचा भाग असेल त्यांचे विचार केले जाणार. तुम्ही एक चांगला तशा पद्धतीने खटाव तालुक्याने परवा सुरू केलं की ज्यापर्यंत आमचे लिगल परमिशन नसेल मैदान होणार नाही तालुक्यात, तशा प्रकारे तुम्ही सुरू केलेले आहे. त्याचबरोबर तालुक्यातील झेंडा पंच, समालोचक यांना तुम्ही चांगला भक्कम आधार दिलाय. तुम्ही तुमचं काम पारदर्शक करा. तालुक्यात आपल्याला प्रत्येक मैदानात घेणारे म्हणून ऋतुराजची गाडी मधनं कशी खेळ ह्याच्याकडे बघू नका.
हा, आणि तसं माझ्या निदर्शनात आलं तर मी सोडत नाही कोणाला. तुम्हाला माहितीये माझं काम काय आहे ते. चांगलं विधायक काम करत असताना काय गोष्टी होतात, काही लोक नाराज होतात, पण ठीक आहे. ज्यावेळेस एखादा नाराज होतो, 100 जणांचा विचार करावा लागतो की 100 जण घेऊन चाललं पाहिजे आपल्याला. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही आज सगळ्यांनी चांगला कार्यक्रम आयोजित केला, मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी समस्त खानापूर तालुक्यातील बैल मालक, चालक, शौकीनांचं आणि तालुका कमिटीचं सदस्य ऋणी आहे. आणि मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.